नमस्कार विद्यार्थी मित्र, Amar Classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये वर्ग 12वीमधील जो अर्थशास्त्र विषय आहे या अर्थशास्त्र विषयाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, सर्वांनी काळजीपूर्वक या चॅप्टरचा अभ्यास करा. येणाऱ्या 1 तारखेला <clears throat> आपला अर्थशास्त्राचा पेपर असणार आहे 12वीचा बोर्डाचा, आणि त्या अनुषंगाने आपण हे व्हिडिओ बनवून राहिलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, प्रकरण 1, या प्रकरण 1 जो आहे त्या धड्याचं नाव आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. विद्यार्थी मित्रांनो, बघा, या धड्यावर आपल्याला हमखास प्रश्न येणार आहे. या धड्याचा आपण अभ्यास करत असताना विद्यार्थी मित्रांनो, आपण या धड्याची जी संपूर्ण माहिती आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि सोबतच याच्यावर जे काही प्रश्न तयार होणार आहेत, म्हणजे जसे ऑब्जेक्टिव्ह आहे, योग्य पर्याय निवडा असेल, सहसंबंध असेल, संकल्पना असतील, सहमत की असहमत, अशा पद्धतीच्या प्रश्नाची आपण चर्चासुद्धा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जे आधुनिक अर्थशास्त्र आहे, बघा, जे आधुनिक अर्थशास्त्र आहे या आधुनिक अर्थशास्त्राच्या मुख्यतः ह्या दोन शाखा आहेत. मुख्यतः कोणत्या शाखा आहेत, किती शाखा आहेत? दोन शाखा आहेत. मग या दोन शाखा म्हणजे कोणत्या, तर एक म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसरं म्हणजे स्थूल अर्थशास्त्र. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जे आधुनिक अर्थशास्त्र आहे या आधुनिक अर्थशास्त्राच्या दोन शाखा, एक म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि दुसरं म्हणजे स्थूल अर्थशास्त्र. आता बघा, जे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र म्हणजे का, आपण याची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अर्थव्यवस्थेमधल्या जे लहानात लहान घटक आहे, अर्थव्यवस्थेमधल्या लहानात लहान घटकांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जात असते त्याला सूक्ष्म अर्थशास्त्र आपण असे म्हणतो. सूक्ष्म म्हणजे काय, तर बघा, सूक्ष्म म्हणजे लहान, सूक्ष्म म्हणजे लहान, यालाच आपण दशलक्षावा भागसुद्धा म्हणतो. काय म्हणतो? दशलक्षावा भाग. नंतर विद्यार्थी मित्रांनो, जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे हे सूक्ष्म अर्थशास्त्र ही जी संज्ञा आहे मायक्रोस या ग्रीक शब्दापासून आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे, याच्यावर प्रश्न येऊ शकते. जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे संज्ञा मायक्रोस या ग्रीक शब्दापासून <clears throat> आलेली आहे. या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये नेमकं काय करतात, तर जे कोणते वैयक्तिक उद्योग असतील, म्हणजे एकटा व्यक्ती जर काही उद्योग करत असेल, उत्पादकांच्या जो अभ्यास आहे, म्हणजे वैयक्तिक उत्पादकांचा जो अभ्यास आहे हा अभ्यास या सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून केले जात असते. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> अर्थशास्त्रामध्ये एक नावाजलेले अर्थशास्त्रज्ञ आहेत, लेखक आहेत, ज्याला आपण प्राध्यापक मार्शल म्हणतो. या प्राध्यापक मार्शलनं काय केलं आहे की त्यांनी त्यांचा ग्रंथ लिहिला आहे, त्या ग्रंथाचं नाव आहे अर्थशास्त्राची मूलतत्वे. हा अर्थशास्त्राची मूलतत्वे नावाचा ग्रंथ त्यांनी 1890ला प्रकाशित केला आहे आणि <clears throat> त्यांनी या ठिकाणी आपल्याला अर्थशास्त्राची माहिती पुरवलेली आहे. एका राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या, बघा, एका राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या एका विशिष्ट लहान भागाचा अभ्यास, म्हणजे एका देशाची जी अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेच्या एखाद्या लहान भागाचा अभ्यास ज्या ठिकाणी केला जात असतो त्याला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण एका उदाहरणाच्या साहाय्याने आपण समजून घेऊ. बघा, सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे का ते आपण एका उदाहरणाच्या साहाय्याने समजून घेऊन. बघा, आपण हा एक डायग्राम काढला आहे, हे एक चार्ट काढला आहे किंवा हा एक आपण विद्यार्थी मित्रांनो नकाशा काढला आहे. काय काढला आहे? नकाशा. बघा, या नकाशामध्ये आपण जवळपास 29 राज्य, म्हणजे असं 1 2 3पासून तर 29 राज्य आपण लिहिलेले आहेत. ह्या भारताचा आपण नकाशा काढला आहे. आपण समजा असं गृहीत धरा की भारतामध्ये 29 राज्य आहे. आता या 29 राज्यापैकी जर आपण कोणत्याही एका राज्याचा अभ्यास करत असू, जसं समजा आपण महाराष्ट्राचा अभ्यास करत असू, 29 राज्यामध्ये म्हणजे भारतामध्ये 29 राज्य आहे. या 29 राज्यापैकी आपण समजा महाराष्ट्र राज्याचा अभ्यास करत असू, महाराष्ट्र राज्याचा अभ्यास करत असू, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो असलेल्या राज्यापैकी कोणत्याही एका घटकाचा अभ्यास जर आपण करत असू तर याला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. याला काय म्हणायचं विद्यार्थी मित्रांनो? आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. <clears throat> नंतर बघा समोर काय म्हणते, समोर पहा, म्हणजे वैयक्तिक उपभोक्ता, म्हणजे एखादा कोणता वैयक्तिक उपभोक्ता असेल, उपभोक्ता म्हणजे वस्तूचा उपभोग घेणारा, म्हणजे जो वस्तू स्वतः उपभोग घेतो म्हणजे खातो त्याला वैयक्तिक उपभोक्ता म्हणतो. म्हणजे असे एखाद्या वैयक्तिक उपभोक्त्याचा अभ्यास करायचा असेल, एखाद्या वैयक्तिक उत्पादन पिढीचा, म्हणजे ज्या ठिकाणी वस्तूचे उत्पादन करताय, एकटी उत्पादन पिढी असेल, सर्व उत्पादन पिढी नाही, एकटी उत्पादन पिढी असेल, एखाद्या विशिष्ट वस्तूची जर किंमत असेल, विशिष्ट वस्तूची मागणी, याचा अभ्यास म्हणजे एखाद्या कोणत्याही विशिष्ट घटकांचा अभ्यास या सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून केला जात असतो. म्हणजे एकंदरीत जर सांगायचं काम पडलं तर <coughs> सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सर्व घटकांचा अभ्यास न करता, म्हणजे बघा एकंदरीत सांगायचं तात्पर्य, अर्थव्यवस्थेमधील सर्व घटकांचा अभ्यास न करता, अर्थव्यवस्थेच्या सर्व घटकांचा अभ्यास न करता एका घटकांचा अभ्यास ज्या अर्थशास्त्रामध्ये करतात त्यास सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, या सूक्ष्म अर्थशास्त्राला आणखी दुसरेसुद्धा नाव आहेत. मग दुसरे नाव कोणते कोणते आहेत? बघा, जो सूक्ष्म अर्थशास्त्र आहे या सूक्ष्म अर्थशास्त्राला व्यष्टी अर्थशास्त्र, बघा व्यष्टी अर्थशास्त्रसुद्धा म्हणतात. जो सूक्ष्म अर्थशास्त्र आहे विद्यार्थी मित्रांनो, या सूक्ष्म अर्थशास्त्राला आपण व्यष्टी अर्थशास्त्रसुद्धा म्हणतो. सूक्ष्म अर्थशास्त्राला विद्यार्थी मित्रांनो आपण विशिष्ट अर्थशास्त्रसुद्धा म्हणतो. बघा, विशिष्ट अर्थशास्त्रसुद्धा आपण म्हणतो याला, त्याला अंशलक्षी अर्थशास्त्रसुद्धा म्हणतो आणि वैयक्तिक अर्थशास्त्रसुद्धा असे म्हणतो. म्हणजे एकंदरीत सूक्ष्म अर्थशास्त्राला आपण चार नावाने विद्यार्थी मित्रांनो ओळखले जात असतो. नंतर आपण समोरचा भाग पाहणार आहोत की सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे का. आणखी जर आपल्याला उदाहरण देऊन जर समजायचं काम पडलं तर समजा एक असं भरपूर सारं जंगल आहे. बघा, हे असे आपण झाडं काढू, <clears throat> असे आपण झाडं काढू. बघा, हे झाडं आहेत, हे असे झाडं आहेत. समजा असं हे झाडं आहेत, ह्या भरपूर सारे असे झाडं आहेत. अशा भरपूर सारे झाडं असणाऱ्या ठिकाणाला आपण जंगल असे म्हणतो. काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो आपण? जंगल. म्हणजे ज्यावेळी <coughs> जंगलातील कोणत्याही एका झाडाचा अभ्यास केला जात असेल, जंगलातील कोणत्याही एका झाडाचा अभ्यास केला जात असेल, अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो त्या अर्थशास्त्राला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणायचं. आणि या संपूर्ण जंगलाचा अभ्यास जर केला जात असेल, बघा ह्या संपूर्ण जंगलाचा अभ्यास केला जात असेल तर अशा वेळी त्याला आपण स्थूल अर्थशास्त्र असे म्हणायचं. <clears throat> अर्थव्यवस्थेमध्ये विद्यार्थी मित्रांनो म्हणजे जे अनेक प्रकारच्या घटकांचा जर आपण अभ्यास केला जात असतो, म्हणजे सर्व घटकांचा अभ्यास केला जात असेल तर स्थूल अर्थशास्त्र, कोणत्याही एका घटकाचा अभ्यास केला जात असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्याला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. <clears throat> जे सूक्ष्म अर्थशास्त्र आहे या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये बघा वस्तूच्या किंमत निश्चितीचे सिद्धांत वापरतात. म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून किंवा सूक्ष्म अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना या ठिकाणी किंमत निश्चितीच्या सिद्धांताचा वापर केला जात असतो आणि त्याच्या माध्यमातून हा अर्थशास्त्राचा अभ्यास केला जात असतो. विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर आपण व्याख्या पाहणार आहोत. बघा, <coughs> व्याख्येचा अभ्यास करणार आहोत. तर पहिली आपण व्याख्या पाहणार आहोत, कोणती आहे की अर्थव्यवस्थेमधील लहानात लहान घटकांचा अभ्यास. म्हणजे अर्थव्यवस्था जी आहे या अर्थव्यवस्थेमधल्या लहानात लहान घटकांचा अभ्यास ज्या अर्थशास्त्राच्या माध्यमातून केली जात असते, म्हणजे आपली जेवढी काही अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेमधले जे लहानात लहान घटक आहे किंवा छोटे छोटे घटक आहे, या लहानात लहान घटकांचा अभ्यास ज्या अर्थशास्त्राच्या माध्यमातून केला जात असतो त्यालाच विद्यार्थी मित्रांनो आपण सूक्ष्म अर्थशास्त्र असे म्हणतो. म्हणजे अर्थव्यवस्थेमधली जे बारीक बारीक आहेत, म्हणजे जे लहानात लहान घटक आहे, या लहानात लहान घटकांचा अभ्यास आपण या सूक्ष्म अर्थशास्त्राच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो केला जात असतो. <clears throat> ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.